वतीनं साजरा होत आहे. या समारंभाचे अध्यक्ष आणि लोणारी समाजसेवा संघाचे अध्यक्ष माननीय वसंतराव सांगोलकर साहेब, सचिव नितीन काळेल साहेब, या संस्थेचे माजी अध्यक्ष साहेबराव गळवे साहेब, ज्यांनी हे गुरुकुल उभारण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला, हे सर्वांचे आपले प्रेरणास्थान महादेव बापू बाड, या ठिकाणी उपस्थित असणारे गिरडे साहेब, या संकुलाचे प्राचार्य साळुंके साहेब, त्याचबरोबर गिरडे साहेब आणि भोसले मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, पालक बंधू भगिनी आणि